नमस्कार, Namaste Phaltan युट्यूब चॅनलमध्ये मी राजकुमार गोपने आपलं स्वागत करतो. सातारा जिल्हा परिषदेची रणधुमाळी आता अगदी काही दिवसात सुरू होत आहे. याच पार्श्वभूमीवरती इच्छुक उमेदवारांनी जोरदार मोर्चेबांधणी सुरू केलेली आहे. फलटण येथील अनंत मंगल कार्यालय या ठिकाणी इच्छुक उमेदवारांनी आज मुलाखती दिल्या. यामध्ये राजेगट शिवसेनेच्या माध्यमातून मुंजवडी तालुका फलटण येथील कार्यकर्त्यांनी या ठिकाणी जिल्हा परिषदेसाठी तसेच पंचायत समितीसाठीही या ठिकाणी इच्छुक उमेदवारांनी मुलाखती दिलेल्या आहेत. यामध्ये प्रामुख्याने जिल्हा परिषदेसाठी 3 उमेदवारांनी या ठिकाणी उमेदवारीची मागणी केलेली आहे, तर पंचायत समितीसाठी 2 उमेदवारांनी या ठिकाणी 4 उमेदवारांनी या ठिकाणी उमेदवारीची मागणी केलेली आहे. सुरुवातीला आपण जिल्हा परिषदेसाठी इच्छुक असलेले उमेदवार कोण कोण आहेत ते आपण पाहूया आणि त्यानंतर पंचायत समितीसाठी कोण उमेदवार आहेत तेही आपण पाहणार आहोत. आपण पाहू शकता मोठ्या संख्येने मुंजवडी येथील ग्रामपंचायत असेल, सोसायटी असेल, या दोन्हींचे सदस्य संचालक आणि त्याचबरोबर कार्यकर्ते मोठ्या संख्येने या ठिकाणी त्यांनी शक्ती प्रदर्शन केले आहे. राजेगट शिवसेनेकडे शक्ती प्रदर्शनाच्या माध्यमातून या ठिकाणी उमेदवार मागणी केली आहेत. एकूण 6 उमेदवार आहेत, त्यामध्ये 7 उमेदवार आहेत. जिल्हा परिषदेसाठी 3 उमेदवार आणि पंचायत समितीसाठी या ठिकाणी 4 उमेदवार इच्छुक आहेत. जिल्हा परिषदेचे कोण कोण उमेदवार आहेत आपण पाहूया. तुमचं नाव सांगा या ठिकाणी.
माझं नाव राजेंद्र सुदाम अवघडे, मुंजवडी गाव आहे माझं.
जिल्हा परिषदेसाठी मागणी केलेली आहे तुम्ही, काय कन्सेप्ट आहे तुमच्या भविष्यकाळात जिल्हा परिषद निवडून आल्यानंतरच्या?
जिल्हा परिषदेच्या माध्यमातून या ठिकाणी आपली जी 14 गावं आहेत त्या 14 गावामध्ये पाण्याचा जो प्रश्न आहे, त्याचबरोबर काही रस्त्याची कामं असतील आणि महत्त्वाचं जिल्हा परिषदेच्या ज्या शाळा आहेत त्या सर्व शाळा डिजिटल पद्धतीने सुधारणा करण्यात येऊन शैक्षणिक दर्जा त्यांचा सुधारण्याचा चांगल्या पद्धतीने प्रयत्न करणार आहे. त्याचबरोबर दुसरं एक माझं काम महत्त्वाचं माझ्या डोक्यात आहे ते म्हणजे या ठिकाणी प्रत्येक गावाला एक डिजिटल स्मशानभूमी या ठिकाणी आणायची आणि त्या ठिकाणी गावाला एक चांगल्या पद्धतीची सोय करून द्यायची, ही एक माझी भूमिका राहणार आहे.
आणखीन काही इच्छुक उमेदवार आहेत, तुमचं नाव सांगा या ठिकाणी.
माझं नाव अमोल मुकुंद झेंडे.
तुम्ही आज या ठिकाणी जिल्हा परिषदेसाठी उमेदवारीची मागणी केली आहे, काय कन्सेप्ट आहे तुमच्या?
महत्वाचं आरोग्य आणि रस्ते म्हणा, आरोग्य, रस्ते, शैक्षणिक व्यवस्था याकडे लक्ष असणार आहे.
आणखीन काही उमेदवार आहेत, तुमचं नाव सांगा या ठिकाणी.
माझं नाव लालासाहेब दामोदर दिवे, मुंजवडी, माजी सरपंच.
काय नेमक्या तुमच्या कन्सेप्ट आहेत तुम्हाला उमेदवारी मिळाल्यानंतरच्या?
रस्ते, पाणी, वीज, आरोग्य याच्यासाठी मी प्रयत्न करेन.
या ठिकाणी तुम्ही पुन्हा एकदा जिल्हा परिषदेचे तीन इच्छुक उमेदवार आहात. काय तुमचं नेमकं शिक्षण काय आहे आणि कशा प्रकारे मागणी केली आहे तुम्ही या ठिकाणी उमेदवारी?
माझं शिक्षण MA B.Ed आहे. मी सध्या म्हसवडला ज्युनियर लेक्चरर म्हणून काम करीत आहे आणि या ठिकाणी सध्या गावाच्या राजकारणात 20 वर्ष सक्रिय आहे. सध्या मी विद्यमान सोसायटीमध्ये संचालक म्हणून काम पाहत आहे. सोसायटीच्या माध्यमातून बरेचसे उपक्रम राबवण्याचा प्रयत्न केलेला आहे.
तुम्ही या ठिकाणी तुमचं काय शिक्षण आहे, काय पदावर तुम्ही आहात?
मी 12वी पास आहे, 13वीपर्यंत शिक्षण घेतलेलं आहे. सध्या मी क्रांतिसूर्य कामगार संघटना महाराष्ट्र राज्य संस्थापक अध्यक्ष आहे. त्या माध्यमातून जे बांधकाम कामगार आहेत त्यांना स्कॉलरशिप म्हणा, भांडी म्हणा, पेटी म्हणा, हे हजारोच्या संख्येने वाटप केलेलं आहे. दरवर्षी मी कामगार संघटनेमार्फत शैक्षणिक साधारण 2 ते 3 कोटीचे लोकांना लाभ मिळवून देतो.
तुम्ही कुठले कुठले पदावरती काम केलेलं आहे आणि काय या ठिकाणी तुमचं शिक्षण वगैरे त्याविषयी सांगा.
माझं शिक्षण 12वी पास आहे आणि मी मुंजवडी ग्रामपंचायतचा माजी सरपंच आहे. मी 2002ला जिल्हा परिषदची निवडणूक लढवली होती आणि 2007ला पुन्हा माझ्या पत्नीने पंचायत समितीची निवडणूक लढवली होती.
या ठिकाणी पंचायत समितीचे उमेदवार यांनी मागणी केली आहे. चार उमेदवार आहेत मुंजवडी येथून. तुमचं नाव सांगा.
महेश हिरालाल पवार.
काय नेमकं तुम्ही पंचायत समिती उमेदवारी मागितली आहेत, काय कन्सेप्ट आहेत तुम्हाला उमेदवारी घेतल्यानंतर पुढे भविष्यकाळात काय विकास कामाचं उद्दिष्ट आहे?
उमेदवारी जर मिळाली शिवसेना पक्षाकडून, राजे गटांकडून, तर जे काय गावातील किंवा गोरगरीब लोक आहेत, समाजकार्य एकतर दुसरं म्हणजे समाजकार्य करणं हा एक सगळ्यात मोठा हेतू आहे आपला. समाजकार्य करणे बस, दुसरं काही नाही. ते रस्ते त्यात आलंच ना सर्वच. समाजकार्य करून गाव हे पाच गावं जे आहेत टोटल, त्या गावांची सुधारणा कशी होईल याच्याकडे लक्ष देणार.
आणखीन काही पंचायत समितीचे उमेदवार इच्छुक आहेत. तुमचं नाव सांगा या ठिकाणी.
मी हनुमंत आठवे. माझ्या मिसेस स्वाती ह्यांना पंचायत समिती बडगावातून उमेदवारी मिळावी. पंचायत समितीतून जी काय स्कीम आहे ते सगळ्या सर्वसामान्य लोकांपर्यंत पोहोचण्यासाठी मी भरपूर प्रयत्न करेल आणि जे काय विकास काम आहे सगळे करून दाखवेल.
आणखीन काही या ठिकाणी उमेदवार आहेत. तुमचं नाव सांगा या ठिकाणी.
मी रमेश संभाजी ठणके.
काय नेमकं उमेदवारी पंचायत समितीची मागणी केलेली आहे?
पंचायत समितीची मागणी केली आहे.
काय कन्सेप्ट आहेत, काय विकासाची उद्दिष्ट आहेत तुमची?
विकासाचे, रस्त्याचे ह्याचे प्रश्न सोडवण्याचा प्रयत्न करायचा.
आणखीन काही उमेदवार आहेत पंचायत समितीसाठी तुम्ही इच्छुक आहे. तुमचं नाव सांगा सुरुवातीला.
नमस्ते, मी दुर्योधन बबन इंगळे आणि माझ्या सौभाग्यवती चैत्र दुर्योधन इंगळे यांच्यासाठी बरडगणातून राजेगट शिवसेना या पक्षातून आज मी इच्छुक अशी मुलाखत आज राजेगटाच्या कार्यकर्त्यासमोर दिलेली आहे. आणि
काय तुमच्या भविष्य काळामध्ये विकासाचे काय तुमच्याकडे concept?
Ticket घेण्याचं कारण पाहिलं तर गेले 1992 सालापासून श्रीमंत रामराजे असतील, संजूराजे असतील, रघुनाथराजे असतील, आमदार साहेब असतील, यांच्या माध्यमातून आमच्या फलटण पूर्व भागातील बरीच कामं म्हणजे आरोग्य असेल, शिक्षण असेल, त्याचप्रमाणे रोड लाईनचे विषय असतील किंवा शेतकरी समुदाय आळच असतील, ही महाराज साहेबांनी गेले सातत्याने गेले 35 वर्ष सोडवण्याचं काम केलेलं आहे. आणि आम्ही गेले 3 पिढ्या ही राजांच्या नेतृत्वाखाली काम करत असताना आज मंजुरी गावातून आमचे जे काय कार्यकर्ते मंडळी आहेत आणि त्यांची अपेक्षा आहे की इंगळे महाराजांच्या सौभाग्यवतीने या ठिकाणी इलेक्शन निवडणूक बरडगाणातून लढावी, ह्या हेतूने आज मी आमच्या पक्षाचे प्रमुख श्रीमंत रामराजे असतील, संजूराजे असतील, रघुनाथराजे असतील, आमदार साहेब असतील, यांच्यापुढं आम्ही आज मागणी केलेली आहे. तरी जो महाराज साहेब जो निर्णय घेतील तो आम्ही मान्य करू.
नक्कीच या ठिकाणी आपण पाहिलं मंजवडी तालुका फलटण येथील जे ग्रामपंचायतचे सदस्य, सरपंच, उपसरपंच, त्याचबरोबर सोसायटीचे चेअरमन, व्हाईस चेअरमन आणि सर्व पदाधिकारी, तंटामुक्तीचे अध्यक्ष आणि गावातील सर्व राजेगट शिवसेनेचे ज्येष्ठ कार्यकर्ते असतील, नवीन कार्यकर्ते असतील, या ठिकाणी मोठ्या संख्येनं फलटण येथील अनंत मंगल कार्यालय या ठिकाणी दाखल झालेले आहेत आणि या ठिकाणी जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या मुलाखती नेत्यांच्या समोर दिलेल्या आहेत, ज्यामध्ये प्रामुख्याने जिल्हा परिषदेसाठी 3 उमेदवारांनी या ठिकाणी इच्छुक असून मागणी केली आहे, तर पंचायत समितीसाठी 4 उमेदवारांनी या ठिकाणी आपला दावा उमेदवारीसाठी दाखल केलेला आहे. या आता आगामी काही दिवसातच ह्या निवडणुका जाहीर होणार असतानाच आता या कार्यकर्त्यांनी जोरदार मोर्चेबांधणी सुरू केलेली आहे. आमचे नमस्ते फलटणचे संपादक वैभव गावडे यांच्यासह मी राजकुमार गोपने, नमस्ते फलटण युट्यूब चॅनलसाठी फलटण.